Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत आपल्या घरात ज्या असलेल्या टॅल्कम पावडर की ज्या एक्सपायर झाल्या आहेत, त्याची डेट संपून गेली आहे, तर त्याचे काही उपयोग आपल्याला घरात करता येतील की नाही. माझ्यासोबतही असंच झालं. एकवर एकची ऑफर होती आणि मी ही गेल्या वर्षी पावडर आणली होती, परंतु आता तिची एक्सपायरी डेट येऊन गेली आहे, तर त्यामुळं ती काही वापरण्याजोगी राहिली नाही. तर अशा एक्सपायर झालेल्या पावडरचे आपल्या घरात काय उपयोग करता येतील ते आज आपण बघणार आहोत. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. आपल्या बऱ्याच जणांकडं बुक्स असतात, आपण ते एकदा वाचून घेतले नंतर ते रॅकमध्ये किंवा आपलं जिथं बुक्सचं शेल्फ असतो तिथं ठेवून देतो. परंतु काय होतं, कधी पावसाळ्याच्या सीझनमध्ये किंवा थोडावा त्याला ओलावा लागला तर ते असे मॉइश्चर पकडतात, काळे काळे डाग लागतात, कधी तर बुरशी लागू शकते आणि बुक्समधनं कधी असा एक प्रकारचा कुजट वास येतो. आता आपण वाचून झालेलं असतं, परंतु कधी काही आपल्या घरी गेस्ट आले, त्यांनी बुक्स पाहिले तर तो वास बराचसा असा स्ट्रॉंगली कुजट येतो. तर हे असं बुक्सला येऊ नये, आपले बुक्स छान फ्रेश असावेत, यासाठी काय करायचं, ही जी एक्सपायर झालेली पावडर आहे ती अशी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्या सगळ्या बुक्सवरती छान फवारून घ्यायची. म्हणजे काय होतं, त्यामुळं जे मॉइश्चर पकडलं जातं कागदाला, तर तेही पकडलं जात नाही आणि जो कुजट वास असतो बुक्समधला तर तोही निघून जातो. आणि तुमचे बुक्स कितीही जुने असले तरी ते वर्षानुवर्ष असे छान फ्रेश असे राहतील, त्यातनं वासही छान येईल. तर ही टीप तुम्ही नक्की एकदा फॉलो करा. आपली दुसरा उपयोग याचा असा आहे की आपल्या बऱ्याच जणींच्या घरात आपण एक स्टोरेज ठेवलेलं असतं की त्यात आपले स्क्रूड्रायव्हर किंवा वेगवेगळे प्रकारचे पाहणे असतील, छोटी छोटी हत्यारे असतील, तर शक्यतो ही बऱ्याच वेळेस लोखंडाची असतात. तर त्यांना काय होतं, कालांतराने असा गंज लागू लागतो आणि मग ती काही एवढी कामाची राहत नाहीत. म्हणून काय करायचं, आपण जिथं हे स्टोअर करतो तर तिथंही आपल्याला ही पावडर लावून ठेवायची. म्हणजे पावडरमुळं त्याला ओलावा लागला जात नाही, मॉइश्चर पकडत नाही आणि त्यामुळं गंज लागत नाही. म्हणून अशा आपले जे काही छोटे छोटे हत्यारे असतील, वस्तू असतील, तर त्यालाही तुम्ही ह्या आपल्या पावडरचा असा एक कोट लावून ठेवा आणि हे आपल्या नेहमीसाठी छान अशा ह्या वस्तू राहतील, त्या गंजणार नाही आणि तशाच्या तशा त्या चांगल्या कंडिशनमध्ये राहतील. आणि नंतर एका पॅकबंद डब्यामध्ये तुम्ही याला ठेवून देऊ शकता.
तर आता आपला तिसरा उपयोग याचा असा आहे की आपल्या घरी जे छोटे छोटे खिळे, स्क्रू असतात तर तेही बघा तुम्ही काही दिवसांनंतर गंज पकडायला सुरुवात करतात. तर त्यालाही काय करायचं, आपली ही जी पावडर आहे ती अशी भरपूर टाकायची आणि लावून ठेवायची, म्हणजे आपले हे स्क्रू किंवा नट्स असतील हेही चांगल्या कंडिशनमध्ये राहतात. तर असाही तुम्ही या एक्सपायर झालेल्या पावडरचा उपयोग करू शकता. आता आपला पुढचा उपयोग असा की आपल्या बऱ्याच जणांकडं असे हँड ग्लोव्ज असतात. काही वेळेस ते सिलिकॉनचे असतात किंवा काही रबरचे असतात. तर हे काय होतं, आपण ज्यावेळेस यूज करू नंतर त्याला वॉश करून सुकवले तरी पण ते असे एकमेकांना चिकटले जातात किंवा त्यामुळं ते फाटूही शकतात. म्हणून काय करायचं, जिथंही आपण एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या कॅरीबॅगमध्ये आपण ते ठेवणार तर तिथं पावडर लावायची. तसंच आपल्या रेनकोटसोबतही करायचं, म्हणजे जे रेनकोट असतात तर ते वापरून झाले, कोरडे केले की पावडर लावायची, म्हणजे ते वर्षानुवर्ष छान टिकतात, फाटल्या जात नाहीत आणि त्यातनं एक असा रबर प्लॅस्टिकचा वास येतो तर तोही येणार नाही. म्हणून ह्या दोन ज्या गोष्टी आहेत तर यासाठी तुम्ही ही एक्सपायर झालेली पावडर वापरू शकता. आणि आता आपला पुढचा उपयोग असा आहे की आपल्या घरी जे काही छोटे छोटे रबर असतात, ज्यावेळेस आपण कधी फूड मागवलं किंवा एखादं काही पार्सल आलं तर त्यासोबत येतात, तर आपण ठेवतो किचनमध्ये, आपल्याला बऱ्याच गोष्टींसाठी मदत करतात. तर त्यामुळं ते पण काय करायचे, एका छोट्या डब्बीत ठेवायचे आणि त्यातही पावडर घालायची, म्हणजे ते बऱ्याच दिवस टिकतात. नाहीतर काय होतं बघा तुम्ही, जे रबर असतात ते एकमेकांना चिकटतात आणि खराब होऊन तुटतात, परंतु जर पावडर टाकली तर ते चांगले राहतात. आणि दुसरा उपयोग असा आहे की आपल्या घरात आता इथं माझ्याकडं हे गोकर्णाची आणि लाजाळूच्या झाडाच्या छोट्या छोट्या अशा बिया आहेत, तर या बिया पण मध्ये तुम्ही ही पावडर टाकली तर ह्या वर्षानुवर्ष चांगल्या राहतात. नाहीतर काय होतं, काही दिवसांनंतर ह्या बिया तुम्ही बघा असं पोकळ होतात की त्या आपल्याला काही कामाच्या राहत नाही. म्हणून यालाही थोडीशी पावडर टाकायची, बियांना चांगली चोळून घ्यायची, म्हणजे वर्षानुवर्ष ह्या आपल्या अशा झाडांच्या बिया चांगल्या राहतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या पावडरचा उपयोग करू शकता. आता पुढचा उपयोग असा की कपड्यांवरती बऱ्याच वेळेस तेलाचा डाग पडतो किंवा कधी लहान मुलं असतील तर काही चुकून तेलाची बॉटल घेतली तर ती सांडली, आमच्या इथंही तसंच झालं. तर आता हिच्या रेवाच्या फ्रॉकवरती ह्या तेलाचा डाग पडला होता, तर आपण डायरेक्ट जर धुवायला घेतलं तर तो डाग काही निघत नाही, बऱ्याच दिवस त्याचा तो डाग राहतो. म्हणून काय करायचं, तेल सांडल्या सांडल्या त्यावरती पावडरचा असा एक जाड थर द्यायचा. आणि तुम्ही व्हिडिओत बघता की पावडर आपण टाकल्यामुळं सगळं जे तेलाचं आहे ते पावडर शोषून घेते. अजून एखादा वाटलंच तर तुम्हाला अजून एखादा पावडरचा थर तुम्ही इथं देऊ शकता. आणि पावडर लावल्यानंतर याला तुम्ही 15 ते 20 मिनटं असंच ठेवायचं, म्हणजे जे काही कपड्यांमधलं जे तेलाचे अंश असतील ही पावडर सगळी शोषून घेते. आणि त्यानंतर एखाद्या छोट्याशा टूथब्रशने किंवा चमच्याने ही पावडरचा हा जो लेअर असतो तो काढून घ्यायचा आणि नंतर तुम्ही नेहमीप्रमाणे आपले जसे कपडे धुतो आपण तसं धुवायचं. आणि खरंच ही ट्रिक तुम्ही वापरली तेलकट डाग घालवण्यासाठी तर निश्चितच तुमच्या कपड्यावरील तेलाचे डाग हे लवकरात लवकर साफ होतात. आता इथं बरीचशी आपली पावडर निघून गेली आणि नंतर तुम्ही याला मशीनमध्ये धुवू शकता किंवा हाताने धुवू शकता. हा बऱ्यापैकी तुमचा डाग साफ झालेला असेल. आता आपली शेवटची टीप अशी आहे की उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं, लॅपटॉपवरती काम करताना आपल्या बोटांना घाम येतो आणि त्यामुळं स्क्रोलिंग करताना थोडंसं अवघड जातं, नीट स्क्रोल होत नाही. बोटांना घाम आल्यामुळं ती टचपॅडवरती आपलं स्क्रोलिंग व्यवस्थित होत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, साईडला एका वाटीमध्ये आपली पावडर घ्यायची आणि थोड्या थोड्या वेळाने बोटांना लावायची ती. त्यामुळे काय होतं, बोटांचा घाम आहे हा शोषला जातो आणि आपलं स्क्रोलिंग असो किंवा आपण लॅपटॉपवरती कुठलंही काम करत असो तर ते फास्टली होतं, खूप जास्त इरिटेट होत नाही. तर त्यामुळे लॅपटॉपवरती काम करतानाही तुम्ही पावडरचा असा उपयोग करू शकता. तर ह्या सगळ्या ज्या काही टीप म्हणा किंवा उपयोग म्हणा तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.